नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 23 एप्रिल 2024. मित्रांनो, काल देखील राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. आज देखील मित्रांनो पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. काल तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही कोणत्या ठिकाणाहून व्हिडिओ पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे आपण पुढील व्हिडिओमध्ये त्या देखील लोकेशनचे या ठिकाणी आढावा घेत चालू. तर तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु व्हिडिओला लाईक करत नाही, तुम्ही आत्ताच व्हिडिओला लाईक करा व तुम्ही चॅनलला देखील सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती बघू शकता हिंगोली, जिंतूर, रिसोड, सेलू, देऊळगाव राजा, जालना, परतूर, अंबड या भागामध्ये आज आपल्याला दुपारनंतर व मध्यरात्री भयंकर स्वरूपाच्या पावसाची शक्यता इथं पाहायला मिळते. काही ठिकाणी मित्रांनो वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. तसेच वाशिम, उमरखेड, पुसद या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. जळगाव, अकोला, अमरावती या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये देखील हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु या ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी कमी पाहायला मिळत आहे. तसेच आपण मराठवाड्याचा जर विचार केला तर लातूर, बीड, धाराशिव तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही भाग बदलत पाहायला मिळते. अहमदपूर, उदगीर, परळी या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते व तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. परंतु एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर अमरावती, अकोला, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये मित्रांनो तुरळक ठिकाणी भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हा अवकाळी पाऊस आहे, हा सर्वच ठिकाणी पडत नसतो, परंतु ज्या ठिकाणी पडतो त्या ठिकाणी भयंकर गारपिटीसह हा वादळी वाऱ्यासह पाऊस होत असतो. त्यामुळे तुम्ही मित्रांनो सतर्क राहा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणाहून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण त्या लोकेशनचा देखील हवामान अंदाज व्हिडिओमध्ये घेऊन येऊ. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.